आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निवडणुका झाल्या, ईव्हीएमच्या नावानं तुम्ही आता गळा काढताय. सदाभाऊनी त्यांच्या भाषेत तुम्हाला सांगितलं, अरे बाबानो ही ईव्हीएम आलंय कधी? तुम्ही त्याच्यानंतर 2 वेळा केंद्रामध्ये सत्ता भोगली. 2009ला हेच शरदचंद्रजी पवार या माढा लोकसभा मतदारसंघातून ईव्हीएम वरती निवडून गेले. गेले की नाही गेले सांगा? 5 वर्ष तुमचे प्रतिनिधी होते. तुमच्या गावात किती वेळा आलते मारकडवाडीमध्ये? किती वेळा आलते जरा जोरात कळू द्या. म्हणजे संधी साधायचा असला का हा माणूस कुठे येतो बघा. तुमचा प्रतिनिधी होता तेव्हा हा माणूस तुमच्या गावात आला नाही, एकदा पण आला नाही. अरे तुमच्याच गावात काय, या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शेकडो गावात हे कधी गेले नाहीत, नाहीत आले. यांना तुमचं काही देणं घेणं नाही आहे. यांचं कसं आहे, आमच्याच कोंबड्यानं बाग दिली पाहिजे आणि मगच उजाडलं पाहिजे. हा जो गेल्या 50 वर्षापासूनचा प्रयोग सुरू आहे तो प्रयोग आता त्यांचा कोंबडा देवाभाऊनी कापून खाल्लेला आहे, बरोबर. त्यांचा आता कोंबडा ओरडू शकत नाही आणि त्यामुळे त्यांच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे. आणि म्हणून ठरवलं की आपल्या लोकांशी जाऊन बोललं पाहिजे. समोर जे आंदोलन करतायत त्याही भावांना माझी विनंती आहे, अरे तुम्ही चुकीचा पायंडा पाडायला लागलाय. कुणासाठी तुम्ही आंदोलन करताय? कसलं आंदोलन करताय? अरे जर समाजाचं आंदोलन असतं, आम्ही सरकारचा विचार केला नसता, आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहिला असतो. आज जे मारकडवाडीतून जे आंदोलन उभा करताय ना, हे सरंजाईशाही, हे मोहिते असतील, हे पवार असतील, ह्यांना वाटतंय की आम्हीच या लोकांना गुलाब बनवून आम्हीच इथले राजे आहोत लोकशाहीतले सुद्धा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जेव्हा संविधान आणलं ना, तेव्हा राजे आणि पोतराजे एका लेवलला आणून बसवले, यामध्ये फरक ठेवला नाही. आणि तुम्ही आता लोकशाहीमध्ये गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये ठाण मांडून होता आणि आता तुम्ही बाजूला झाल्यानंतर तुम्हाला वाईट वाटतंय. तुमच्या पोटामध्ये कळा उठतेत. तुमच्या पोटात किती जरी कळा उठल्या तर देवाभाऊ नावाचा डॉक्टर आलाय, चुन्याची गोळी देऊन तुम्हाला बरं करतंय. तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. ईव्हीएम वरती घोटाळा होतोय. अरे माझं 2019ला मी बारामतीमध्ये उभा होतो, माझं डिपॉझिट जप्त झालं, मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो. ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असता तर माझं डिपॉझिट गेलं असतं का? तुम्ही साधा विचार करा, गेलं असतं का सांगा? जरा तरी जवळ आणून चिटकवलं असतं का नसतं? आ जरा तरी जवळ. अरे 2024च्या लोकसभेमध्ये तुमचे 31 खासदार निवडून आले, तेव्हा ह्यांची स्टेटमेंट काय होती पवारांची? महाराष्ट्र आणि महायुतीचा सुपडा साफ केला. बघा पेपर काढून, बघा युट्यूबवरती बातम्या काढून. महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. त्यांनी तुम्हाला हद्दपार केलं 4 महिन्यापूर्वी यांची स्टेटमेंट, आणि आता तुम्हाला हद्दपार केलं तर ईव्हीएमच्या मागे पवार दडायला लागले. अरे ईव्हीएम बारकी मशीन आहे, त्याच्या मागे पवारासारखा माणूस दडू शकतो का?
पण लढायला लागले. सदाभाऊनी तुम्हाला सांगितलं बॅलेटवरच्या यांना निवडणुका काय पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब 1952 ला लोकसभेला उभा होते, त्यांचा 14,000 मतांनी पराभव झाला आणि 74,000 मतं त्यांनी बाद केली होती. 74,000 मतं बाद. हे टगे लोक काय करायचे माहिती आहे का? तुमचं बॅलेटवर आहे, दुसरी टीक मारली, बाद झालं. चिठ्ठी गिळून खाल्ली, विषय संपला. चिठ्ठी पळवून नेली, विषय संपला. आता यांना यात हस्तक्षेप करता येत नाही. आज हे मीडियामध्ये काय सांगतायत की अमेरिकेमध्ये सुद्धा ईव्हीएम वापरलं जात नाही. किती खोटं सांगायचं बघा. आज देशामधल्या अनेक राष्ट्रांमध्ये ईव्हीएम वरती निवडणुका होत आहेत. त्यामध्ये अमेरिकेमधले काही राज्य आहेत, त्यामध्ये ऑस्ट्रेलिया आहे, त्यामध्ये बेल्जियम आहे, Bulgaria, Switzerland, Canada, Mexico, Argentina, Brazil, Chile, Peru, Venezuela, Namibia, Nepal, Bhutan, Armenia, शेजारचा आपल्या बांगलादेश. आणि याच्यापेक्षा काय, जो राहुल गांधी तुमच्या गावामध्ये येणार आहे त्याच्या आजोळात इटलीमध्ये सुद्धा ईव्हीएम वरती निवडणुका होत आहेत. राहुल बाबाला माझा सवाल आहे, पहिला आजोळला जा, मामाच्या गावाला जा, झुक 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 आगेन गाडी, धुराच्या रेस्या हवेत काडी, पळती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. आमच्या लहानपणी आम्ही म्हणत होतो तू विमानातनं जा आणि इटलीमध्ये काय ईव्हीएम मधून मतदान होतंय याचा अभ्यास कर ना. किती या देशामध्ये खोटं पसरवायचं. आपल्याकडे एक म्हण आहे, खरं घरातून बाहेर पडेपर्यंत, चप्पल घालूपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. खरं घरातून बाहेर पडेपर्यंत, चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर हिंडून येतं. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तसं झालंय. नरेंद्र मोदी साहेबांचं खरं चप्पल घालूस तर राहुल बाबाचं खोटं आकर देशभर पसरतंय. इकडं शरद पवार देवाभाऊचं खरं चप्पल घालूस तर बाहेर पडूस तर शरद पवारचं खोटं आकर महाराष्ट्रभर पसरतोय. असं झालं, तसं झालं, अमुक झालं, तमुक झालं. अरे पारावरती गप्पा मारताना पवार साहेब लय खतरनाक माणूस आहे, पवार साहेब माणूस हुशार आहे. अरे आतापर्यंत शरद पवार हा विश्वासघातकी माणूस आहे हे सगळ्या लोकांना माहित होतं. कुणा कुणाला माहित नव्हतं हात वर करा. सगळ्याला माहित, कुणा कुणाला माहित होतं त्याने हात वर करा की शरद पवारांचं संपूर्ण राजकारण हे विश्वासघातावरती अवलंबून आहे. याबद्दल महाराष्ट्रातल्या कुठल्याच माणसाच्या मनामध्ये शंका नव्हती. का होती कुणाच्या मनामध्ये शंका? पण शरद पवार हुशार आहे असं सगळी माणसं म्हणत होती. शरद पवाराला अक्कल जास्त आहे, ती कधी काय करल सांगता येत नाही, हे म्हणणं तुमचं खरं होतं का नाही सांगा. पण मारकडवाडीच्या पॅटर्नमध्ये पवारांनी लक्ष घातल्यानंतर पवार विश्वासघातकी आहेत हे सगळ्याला मान्य होतं, पण पवारांची अक्कल सुद्धा संपलेली आहे हे आता मारकडवाडीच्या आंदोलनामधनं माहीत झालेलं आहे लोकांना, बरोबर ना?